Hi friends, welcome back to my channel. कशात तुम्ही सगळे? होप सो सगळे मस्त आणि मजेत असतील. तर मी मागवलेला आहे Meshooवरनं जे साडी Oragniser असतं तर ते म्हणजे एकाच बॉक्समध्ये किंवा एकाच पिशवीमध्ये आपण 5 ते 6 साड्या ठेवू शकतो असं मी मागवलं आहे. तर मी त्यामध्ये काही साड्या वगैरे ठेवणार नाही आहे, तर मी त्यामध्ये ठेवणार आहे माझे ड्रेस, कुर्तीज वगैरे असं काय ठेवणार आहे सामान माझं. कारण ते मी जे घालत नाही ते मी अशी कॅरी बॅगमध्ये वगैरे ठेवते, पण जेव्हा ते घालायचं वगैरे असतं तर तेव्हा ते जे पाहिजे ते सापडत नाही आणि मग ते शोधण्यासाठी सगळं काढावं लागतं असं. म्हणजे तिथून ते कसं याला ट्रान्सपरंट कागद हे असतो, कागद असतो प्लॅस्टिकचा, तर त्यामुळे आपल्याला इझिली दिसतं, म्हणून मग मी ते मागवलं आहे. आणि सोबतच आज मी स्वयंपाकमध्ये बनवणार आहे झटपट एकदम वाटाण्याची उसळ. तर मग तोपर्यंत तुम्ही बघून घ्या मी ते Oragniser कसं मागवलेलं आहे आणि ते किती रुपयाला आणि किती पीस आलेले त्याच्यामध्ये. चला तर मग
235 का 255 असं काहीतरी आलेलं आहे हे मी मागवलेलं आहे. तर याच्यामध्ये किती आहेत आपण चेक करू आणि आता हे फोडून बघूयात आपण. तर क्वालिटी कशी आहे ते पण चेक करू आपण. काहीतरी 12 पीस आहे त्याच्यामध्ये. तर हे जर जास्त छोटे असले तर हे मी रिटर्न करणार आहे, कारण की मला जास्त छोटे नको आहेत, मला थोडं मोठ्या साईजचे हवेत. तर 300 आणि किती, 2 3 4 5 6 7 8, 8च आहे हे. ओके ठीक आहे, हे 8 आहेत. आणि हे बघा हे असं क्वालिटी वाईज, हे असं क्वालिटी वाईज कापड ठीक आहे, पण आणि समोरचं जे असतं हे जे फाटण्याची शक्यता असते, हे पण हा जो कागद आहे हा पण चांगला थोडा रफ आहे, त्याच्यामुळे काय नाही. पण मी काय करेन की याच्यामध्ये थोडे मी कपडे ठेवून बघेन याच्यामध्ये किती बसतात तरी, कारण मला याच्यापेक्षा थोडं मोठं, पण जर याच्यापेक्षा थोडं मोठं जर घेतलं आपण तर काय होतं की ते आपण जेव्हा फुल भरतो ते तर ते फाटण्याची खूप शक्यता असते, म्हणजे हे स्टार्टिंग इथनं. तर हे ठीक आहे, म्हणजे मोठं एकच घेण्यापेक्षा ह्याच्यामध्ये आपण वेगवेगळे ठेवू शकतो, पण ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलरचे जर आले असते तर ते थोडं इझी झालं असतं. बट ठीक आहे, कारण याच्यामधून कसं होतं की आपल्याला आता I think, आणि हे मला दिसताना 8 नव्हते 12 दिसत होते की 12 येतील असं, पण 8 कसं काय आले काय माहिती.
ते एकदा मी चेक करते Meshooवरती आणि मग सांगते तुम्हाला. बट ठीक आहे, हे छोटे आहेत पण ठीक आहे, चांगले ड्रेससाठी चांगले. साडी वगैरे जर असेल ना तुमच्याकडे तर साडीसाठी तुम्हाला मोठे लागतील, कारण याच्यामध्ये 4च साड्या बसू शकतात. ते पण म्हणजे खूप बारीक बसल्या तर, जाडमधल्या असल्या तर त्या नाही बसणार. तर मी एकदा ते तुम्हाला चेक करते आणि मग सांगते.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी हे बघते, हे जे मी साड्यांचे पिशव्या वगैरे मागवल्या आहेत Meshooवरून त्या, तर मी ते दुसरं बघितलं असेल I think, म्हणजेच 12चे पण असेल, पण ते थोडं कॉस्टली असेल आणि म्हटलं 12ची एवढी काही गरज नाही पडणार. तर हे जे होतं तर हे 8च येणार होतं, तर मी हे 255 रुपयामध्ये 8 मागवलेले आहे. कारण बाहेर जर घ्यायला गेलं तर याच्यापेक्षा जी मोठी असते तर ती तुम्हाला जवळपास 120 किंवा 130 रुपयाला मिळते.
तर मी इथे घेतलेलं आहे छोट्या साईजचं कुकर आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 1.5 पळी तेल. तर छोटी पळी म्हणून मी त्यामध्ये 1.5 पळी टाकली. जर तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही 1 पळी टाकली तरीही चालेल. त्यानंतर तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी टाकली अर्धा चमचा मोहरी आणि त्यानंतर मोहरी छान तडतडली की मी त्यामध्ये टाकणार आहे अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी छान तडतडू द्यायची व्यवस्थित तेलामध्ये, कारण त्याने खूप छान अशी टेस्ट येते. तर जिरं आणि मोहरी छान तडतडली की मी त्यामध्ये एक मोठा कांदा घेतला, तो बारीक कट करून घेतला आणि कांद्यालासुद्धा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि त्या जो कांदा आहे तर त्या कच्चा नको राहिला पाहिजे, कारण त्याचा मग थोडासा वास येतो त्यामुळे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर कांद्यालासुद्धा छान असा बघा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता यामध्ये मी टाकली अर्धा चमचा हळद. हळद पण छान तेलामध्ये होऊ द्यायची. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे हा घरगुती मसाला. तर याच्यामध्ये ना सगळे मसाले वगैरे आहेत, म्हणजे की जसं लवंग, मिरे वगैरे यामध्ये सगळं आहे, त्याच्यामुळे मी दुसरं काही मसाला वगैरे यामध्ये टाकणार नाही. त्यानंतर मी एक प्लेट भरून हे वाटाणे घेतले होते, तर ते वाटाणे मी यामध्ये ॲड केले. जर तुमच्या मसाल्यामध्ये फक्त लाल तिखट मसाला असेल तर तुम्ही लाल तिखट मसाला, त्याच्यानंतर धने पूड असं आणि थोडासा गरम मसालासुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं अर्धा चमचा मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. आणि हे छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. तर पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला कशासोबत खायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे पाणी गरम किंवा थंड कोणतंही असलं तरी चालेल, कारण की याला आता परत एक 2 ते 3 मिनटं छान असं गरम होऊ द्यायचं. आणि त्यानंतर आता हे बघा इथे आपल्या जे उसळ आहे तर त्याला खूप छान असा कलर आलेला आहे लाल लाल. तर आता हे कुकरचं झाकण मी लावून घेते आणि याच्या आपल्याला बरोबर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर जास्त किंवा कमी नाही, 2 शिट्ट्यांमध्ये आपलं बरोबर शिजतं. तर आता इथे बघा 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी गॅस बंद केला आहे. आता कुकर थोडंसं थंड होऊ देऊ. तर आता इथे बघा कुकरसुद्धा छान थंड झालेलं आहे आणि आता हे उघडते. तर हे बघा इथे अशा प्रकारे आपली भाजी जी उसळ आहे ती झालेली आहे. तर ही जर तुम्हाला वाटत असेल की जास्त पाणी वगैरे झालं तर काय करायचं, गॅस चालू करायचा आणि म्हणजे कुकरचं झाकण न लावता त्याच्यावर फक्त काहीतरी झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त पूर्ण कोरडं म्हणजे हे जे पाणी ते पूर्ण आटू द्यायचं. म्हणजे ते सुद्धा सुकी खूप छान लागते तशी. म्हणजे जर तुम्ही असं थोडं थोडं करून जर पाणी त्यामध्ये ॲड केलं तर ते जास्त असं कडक कडक होऊ शकतात. त्यानंतर मी आता यामध्ये टाकलेली बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे तयार आहे. आणि या स्टेजला तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये बारीक शेंगदाण्यांचं कूटसुद्धा टाकू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. जर तुम्हाला ही पातळ वाटत असेल थोडी तर एक 5 ते 6 मिनटं तुम्ही परत गॅसवर ठेवली की छान एकदम कोरडी होईल. तर मला अशीच हवी होती.
तर हे बघा मी इथं की नाही हे अशा प्रकारे रचून ठेवले. मी इथे 3 पिशव्या ठेवलेल्या आहेत. इथं पण एक बसली असती पण तिथं मला काही ठेवायचं नाही कारण इथे ऑलरेडी हे सामान आहे आणि हे टॉप मी इथं खाली जागा नव्हती त्याच्यामुळे मी इकडं वरती ठेवलं आहे. तर हे बघा इथे याच्यामध्ये मी माझी कुर्ती सगळ्या ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मी ठेवले सगळे म्हणजे हे जे ड्रेस आहेत हे, तर हे नॉर्मल ड्रेस आहेत कॉटनचे वगैरे आणि त्याला ओढणी आहे आणि हे लाँग आहे फुल ड्रेस असे. आणि याच्यामध्ये सगळे ओढणीचे ड्रेस ठेवलेले आहे जे फंक्शनसाठी वगैरे आपण घालतो ते, तर असे ठेवलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्स पण आहेत. तर हे काय होतं आता याच्यामधलं जर समजा एखादी कुर्ती मला घालायची असेल तर इझिली ते मला दिसतं आहे, नंतर हे ड्रेस पण इझिली दिसत आहेत. तर ह्या ड्रेसची मला काही जास्त गरज नसते त्याच्यामुळे मी असेच ठेवून दिले त्यांना, अशी ठेवली ती पिशवी म्हणजे ती ॲडजस्ट केली मी तशी. त्यानंतर इथं असं हे कपाट आहे माझं. आणि हे बघा हे इथं की नाही हे जे कपडे आहेत तर हे मी काय ठेवले नाही कारण हे असेच डेली वगैरे घालायचे कुर्तीज किंवा शर्ट आहेत. पण हे जे आहेत हे शॉर्ट टॉप आहेत माझे जीन्सवरचे, तर यांना पण आता व्यवस्थित घडी करून वगैरे ठेवायचं आहे. तर आता सॅटर्डे संडे हे एक काम होऊन जाईल कारण हा एकच खण असा बाकी माझा रचायचा. आणि हे जे खाली आहेत तर हे फाईल वगैरे आहेत डॉक्युमेंट्सच्या आणि हे थोडे टॉप वगैरे आहेत. तर आता हे मी असं व्यवस्थित सगळं रचून ठेवेल, थोडंसं सॉर्ट करेल, म्हणजे जे हे जीन्सवरचे टॉप वगैरे आहेत तर ते मी व्यवस्थित मॅनेज करून इकडं. आणि जर जे मी आणखीच घालत नाही तर ते पण हे ज्या पिशव्या शिल्लक आहे त्याच्यामध्ये ह्या, तर ह्या पिशव्या मी मध्ये ठेवून देईल. आणि ह्या ज्या बाकीच्या पिशव्या आहेत तर कॉट बेडमध्ये जे आहे तर त्याच्यामध्ये मी बॅगमध्ये जे ट्रॅव्हलिंग बॅग आहे एक जी नेहमी नेतो तर तिच्यामध्ये मी ते रचून ठेवलेले आहेत माझ्या साड्या वगैरे, तर ते काढून त्यामधलं याच्यामध्ये ठेवून देईल. तर चला आता.
चला तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.